रामकृष्ण हरी. मी चोवीस तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज तुम्ही पाहत असाल, आम्ही ज्या ठिकाणी बसलो ते असं कुठलं तरी जंगल किंवा असं काहीतरी वाटतंय. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, आपण ज्या तीर्थक्षेत्रावरती alandi असेल, dehu असेल किंवा तुळापूर असेल, वडू असेल, हे तीर्थक्षेत्राच्या जे काही किनारा आहेत त्या किनारावरती जी काही नदी वाहते किनारा, त्या नदीचं नाव आहे इंद्रायणी. आणि ती इंद्रायणी कुठे उगम पावते तर हे कुरवंडे हे गाव आहे. याला तीर्थक्षेत्र म्हणून देखील दर्जा भेटलेला आहे आणि या कुरवंडेची खूप इतिहास मोठा आहे. तुम्हाला थोडक्यात तो इतिहास जर सांगायचं झालं, त्या कुरवंडेचे काही ग्रामस्थ आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना या जे काही इंद्रायणीचं उगम स्थान आहे तर इथला इतिहास काय. सर, मी चोवीस तास आपलं स्वागत आहे. या कुरवंडे गावाला तीर्थक्षेत्र हा दर्जा क मधला भेटलेला आहे किंवा भेटावा ही तुमची वारंवार मागणी आहे आणि खरंच भेटायला पाहिजे, कारण इंद्रायणी इथे उगम आहे. तर इंद्रायणीचा काय आख्यायिका आहे थोडक्यात सांगाल का?
इंद्रायणीची आख्यायिका इंद्रायणीची आख्यायिका नवनाथ ग्रंथामध्ये चाळीसाव्या अध्यायामध्ये सांगितली जाते.
तिकडे बघा.
इथे गोरक्षनाथ आणि त्यांचा शिष्य मीननाथ यांना अनुग्रह देत असताना ते जे यज्ञ केला जात होता, यज्ञात आहुती देताना त्यांना अनुग्रह दिला जात होता. तो देवांचा राजा जो इंद्र आहे त्या इंद्राने ते अनुग्रह तो चोरून ऐकला. त्या इंद्राने तो चोरून ऐकलेला ते गोरक्षनाथाच्या लक्षात आल्यावर गोरक्षनाथांनी इंद्रांना शाप दिला की तुला ह्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतील, तुला रानोवन फिरावं लागेल. तर इंद्राने त्यांना सांगितलं, गोरक्षनाथांची विनंती केली की ह्याच्यातनं मला बाहेर पडायचं आहे तर काय करावं लागेल. तर त्यांना गोरक्षनाथाने सांगितलं की आमच्या या ठिकाणी इथे ज्या आपण बसलो आहे या नागफणीवरती आपल्या महादेवांचे पिंड आहे, त्यांचं शिवलिंग आहे, त्या शिवलिंगाच्या तिथे जाऊन तू तपश्चर्या कर आणि तुझं पाप नष्ट होईल. आणि ते मणिकर्णिका नदीवरनं त्यांना ते जल आणायला सांगितलं होतं. ते मणिकर्णिकेचे जल घेऊन ते इथे तपश्चर्याला बसले आणि ती तपश्चर्या करताना जे ते जल शिंपडत होते त्याच्यामुळे इंद्र राजाने तपश्चर्या केल्यामुळे इथं त्या इंद्रायणी नदीचा उगम झाला. त्या उगम स्थानावर आज आपण बसलो आहोत. अशी कथा नवनाथ ग्रंथामध्ये सांगितली जाते चाळीसाव्या अध्यायामध्ये. पण आज या ठिकाणी इंद्रायणी फाउंडेशन, सेवा फाउंडेशन alandi यांच्या मार्फत गेली आठ दहा वर्ष या इंद्रायणी नदीच्या स्वच्छतेसाठी जो प्रदूषण विरहित करण्यासाठी जो लढा दिला जात आहे त्या लढ्याचं स्वरूप इन alandi येथे उपोषण करून त्यांनी सुरुवात केली होती. आठ दहा वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे आणि तो आज उगमापासून तो संगमापर्यंत आता त्याला मोठ्या प्रमाणात स्वरूप येत आहे. त्यांच्या लढ्याला प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे आता तो लढा मोठ्या प्रमाणात सुरू होतोय. आणि आम्ही कुरवंडे गावचे ग्रामस्थ आज या उगमस्थानी कुरवंडे असेल, नदीकाठची गावं कुसगाव, सदापूर, मळवली, कार्ला, पूर्णपणे कामसेटपर्यंत या ज्या नदीच्या किनारची जी गावं आहेत ती सर्व यामध्ये सहभागी होत आहोत. आणि हा लढा पुढे जर लवकरात लवकर शासनाने याची दखल घेतली नाही, नर नदी प्रदूषण विरहित केली नाही, स्वच्छ पाणी जर झालं नाही तर हा लढा खूप तीव्र स्वरूपात लढला जाईल. आणि त्याला आमचे ग्रामस्थ पूर्णपणे उपोषणाच्या माध्यमातून नाही झाला तर सरकारी प्रशासनाच्या दारात येऊन आम्ही त्याचं खूप तीव्र स्वरूपात लढा करू. एक शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर आमच्या उपोषणाची दखल घेऊन याचा निर्णय लवकरात लवकर करावा अशी मी त्यांना एक विनंती करतो आणि एक इशारा वजा सांगतो.
निश्चितपणे म्हणजे ग्रामस्थांच्या वतीने इंद्रायणी नदीचा या ठिकाणी उगम झालेला आहे. त्यांच्या वतीने शासनाला या एकदिवसीय लक्षणीय उपोषणाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की आपण लवकरात लवकर या जो काही उपोषणाचा इंद्रायणी सेवा फाउंडेशनचा लक्ष आहे की इंद्रायणी स्वच्छ व्हावी त्याच्यावरती लक्ष द्यावे. माझ्याबरोबर इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठलजी शिंदे देखील आहेत. तर त्यांनी स उगम ते संगम ही सगळी पाहणी केलेली आहे, तर त्याबद्दल आपण त्यांना विचारूया. इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून उगम ते संगम आपण नेहमी कार्यरत असतात प्रत्येक याच्यामध्ये. तर मला सांगा, हा इथे बसण्याचं तुम्ही कसं काय ठरवलं?
याचं कारण असं आहे, इंद्रायणीचा उगम कुरवंडे या गावात आहे. मात्र जिथून उगवते तिथून जर सांगायला सुरुवात केली तर मला वाटतं याचा इफेक्ट शासनाला लवकर कळेल. कारण शासन बऱ्याच वेळा आमची सहा सहा दोन हजार तेवीसला आपली क जिल्हा कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली, मात्र त्या ठिकाणी ती हवेतच विरली. याचं दुःख आहे, कारण जनतेचा सत्य प्रश्न जर त्याला प्रशासन दाद देत नसेल तर शेवटी दिलेल्या माध्यमांचा आणि आम्हाला दिलेला हक्क त्याचा योग्य वापर करून आम्ही त्यास एक इशारा नाही देत आंदोलन का करतो, तर तुम्ही यामध्ये योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी आणि जे खराब पाणी वाहतंय ते एस टी पी प्लांट होईल तेव्हा होईल, मात्र आता जे वाहतंय या बाबतीत तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावे अशी सर्व इंद्रायणीचा उगम ते संगमापर्यंत असलेल्या भाविकांची आणि लोकांची, स्थानिकांची आणि सर्वांची इच्छा आहे. कारण त्या नदीकाठी राहणाऱ्या गावातील सर्व लोकांच्या जमिनीला पिकं येत नाहीत.
पाणी पिण्यास योग्य नाही, अंग खाजवतंय. हा त्याचे जे आरोग्यास होणारे परिणाम आणि याचे परिणाम कॅन्सरवर जर येऊन ठेपले असतील तर मला वाटतं हे अति दुःख वाढत चाललेलं आहे.
निश्चितपणे मित्रांनो दुर्दैव आहे, एक थेंब मा माणसाला जिवंत ठेवू शकतो आणि पाण्याचा एक थेंब माणसाला मारूही शकतो. तर तोच आजचा जिवंत ठेवणारा जो थेंब आहे पाण्याचा, तोच आज जर पिला तर मरणाच्या दारात नेऊन ठेवतोय, अशी दुर्दशा इंद्रायणीच्या पाण्याची झालेली आहे. वारंवार प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे की तुम्ही या इंद्रायणी जी अस्वच्छ झालेली आहे, जी दूषित झालेली आहे, जी गटार झालेली आहे, तिला स्वच्छ करण्यासाठी सातत्याने प्रयत्न करावे असे इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने काही पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत. पितळे सरकार, पितळे सरकार, तुम्ही देखील आज या उपोषणाला या ठिकाणी जे काही उगम आहे या ठिकाणी आला आहात, तर काय भावना आहेत तुमच्या?
या अ, तीर्थक्षेत्रावर आम्ही आता उपोषणासाठी बसलेलो आहोत. अ, याचं कारण असं आहे की आम्ही वारंवार अ, प्रशासनाच्या दारी पत्रव्यवहार केले, उपोषणं केली, त्याचा काही मार्ग निघाला नाही. त्याच्यामुळे शेवटी आता आम्ही परत शून्यापासून निर्माण सुरुवात करून इंद्रायणीच्या उगम अ, स्थानामध्ये अ, इथं उपोषणाला बसलो आहोत. अ, कारण alandi हे क्षेत्र अ, वारकऱ्यांसाठी तीर्थक्षेत्र मानले गेलं आहे. तर त्या ठिकाणी हजारो लाखो वारकरी येतात आणि पाण्यामध्ये आचमन करतात, स्नान करतात. तर आता ते हे पाणी अतिशय अयोग्य आणि प्रशासनाने पण सांगितलं आहे की हे पाणी पिण्यासाठी अयोग्य आहे.
हे बोर्ड लावलेत त्यांनी, बोर्ड लावलेत.
बोर्ड लावले त्यांनी.
अच्छा,
तर अ, हे प्रशासनाचं किती मोठं अ, काय म्हणतात त्याला अपयश आहे की जेणेकरून वारकऱ्यांना ते स्वच्छ पाण्यामध्ये अ, आंघोळ तर जाऊ द्या, पण आचमन करणं पण किती मोठं पाप आहे.
अपयश या हेतूने पितळे सरकार की बाबा इतर वारकरी जे असतील, इतर समाज असेल, यांना स्वच्छ पाणी मिळावं आणि तीर्थक्षेत्र आहे, या तीर्थक्षेत्रामध्ये असं जर असेल तर इतर नद्यांचं काय होईल हे पाहून हे पितळे सरकार आणि त्यांचे इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे काही सदस्य या ठिकाणी आले, त्यातला मी पण आहे इंद्रायणी सेवा फाउंडेशनचा. तर आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत याचं कारण असं आहे की प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावं आणि जो काही दूषित झालेलं पाणी आहे ते लवकरात लवकर स्वच्छ करावं. अनेक पत्रव्यवहार केलेले आहेत, अनेक पत्रव्यवहार करून शासनाने आतापर्यंत फसवणूकच केलेली आहे. फक्त पत्र देणं आणि घेणं आणि मीटिंग करणं याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचं ठोस पाऊल उचललेलं नाहीये. हे पाऊल उचलावं म्हणून इंद्रायणी सेवा फाउंडेशन आणि येथील गावकरी ग्रामस्थ या उपोषणाला ब पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर हे उपोषण आता फक्त लक्षणीय आहे आणि हे उपोषण लक्षणीय जर तुम्ही ते पुढे जर काही पाऊल उचललं नाही तर निश्चितपणे काहीतरी ग्रामस्थांच्या वतीने आणि हे तीर्थक्षेत्र जे आहे त्यांच्या वतीने मोठं आंदोलन किंवा प्रशासनाच्या दारामध्ये काहीतरी आगळं वेगळं होऊ शकतं असं.
यानंतर जर तुम्ही लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर आम्ही महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाच्या इथं प्रथम बसू, कारण त्यांना दोन हजार एकोणीसचा जो अहवाल दिलेला आहे त्यामध्ये त्यांना इंट्रोडक्शन दिलेत की तुम्ही हा बदल करा, तुम्ही का केला नाही ह्याचं आम्हाला उत्तर पाहिजे. जर नाही दिलं तर आम्ही येथील पुढील जे आंदोलन आहे ते प्रदूषण महामंडळाच्या इथे निश्चित करणार.
याच्यात एक जमेची बाजू अशी आहे की आम्ही मागे एकदा उपोषण केल्यानंतर कलेक्टर ऑफिसला जी मिटिंग झाली ती मिटिंग होण्याचं कारण एकमेव असं आहे की आम्ही एकदा अजितदादांना फक्त पत्रव्यवहार केला, अजितदादांची भेट घेतली आणि अजितदादांनी तात्काळ कलेक्टर साहेबांना फोनला सा लावून सांगितलं की बाबा त्या उद्या किंवा परवा त्यांची मिटिंग घ्या. म्हणजे असं काही काही असे नेते असे पण आहेत की बाबा याच्यात याच्याने तन हां तळमळीने त्याच्यामध्ये हे करतात आणि अजितदादांनी तात्काळ त्यांना आदेश देऊन मिटिंग लावायला सांगितलं आणि त्यांनी तरी पण मला मलाही वाटतं असं वाटतं की अजितदादांनाही त्यांनी टाळाटाळ केल्यासारखं वाटलं की बाबा ते एक दिवस मिटिंग घेतली आणि परत त्याच्यानंतर लक्षच नाही दिलं त्यांनी की बाबा एक
अग्रेसिव्ह भूमिका घेऊन पडते. म्हणजे निश्चितपणे असं म्हणायचं आहे की राजकीय नेते या स ज्या आंदोलनामध्ये म्हणा किंवा या उपोषणा किंवा इंद्रायणी स्वच्छतेमध्ये सहभागी आहेत, पण प्रशासन मुद्दामून दिरंगी किंवा उशीर करते असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
सहभागी आहे, सहकार्य करत नाही. बरोबर आहे, बरोबर आहे अगदी.
मित्रांनो, प्रशासन या ठिकाणी नेत्यांचा देखील पाठिंबा आहे, संस्थांचा देखील पाठिंबा आहे, भाविक भक्त जे आहेत त्यांचाही पाठिंबा आहे, गाव ग्रामस्थाही पाठिंबा आहे, नवे नवे इतर पक्षांचाही पाठिंबा आहे. जसे आदरणीय अजितदादा पवार यांनी देखील या सूचनांचं पालन करून त्वरित मिटिंग करण्यासाठी कलेक्टरना आदेश दिले. तर मग पाणी कुठं अडतंय हा एक मोठा प्रश्न आहे. इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने हाच प्रश्न सगळ्यांना विचारला जातो की जर ही गोष्ट सगळ्यांना सर्वपक्षीय नेते, सर्वपक्षीय संस्था असतील, अनेक वारकरी संप्रदायाचे महंत संत असतील, यांना सगळ्यांना मान्य, प्रशासन का दिरंगित करतंय? तर हा एक मोठा प्रश्न आहे. प्रशासनाने याच्यावरती थोडासा विचार करावा आणि त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा हे आंदोलन तीव्र शंभर टक्के होईल हे मात्र नक्की आहे. तर प्रशासनाने लवकरात लवकर याचा निर्णय घेऊन या आंदोलनाला चला कुठेतरी थांबवावं अशी मी विनंती करतो. मी चोवीस तास कॅमेरामॅन अनिल जोगदंडसह रिपोर्टर दादासाहेब करंडे. रामकृष्ण.